अभिनव उपक्रमाद्वारे गंगामाईमध्ये मतदान जनजागृती. भारतीय लोकसभेसाठीच्या सार्वत्रिक निवडणुका सध्या देशभर सुरू आहेत. या निवडणुका म्हणजे लोकशाहीचा एक उत्सव मानला जातो. मतदानाच्या या राष्ट्रीय कार्यामध्ये सर्व मतदारांनी भाग घेऊन मतदान करावे, यासाठी शासन स्तरावर अनेक उपक्रम राबविण्यात येत आहेत. त्या अंतर्गत इचलकरंजीच्या उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी माननीय सौ मौसमी चौगुले सो आणि इचलकरंजी महानगरपालिकेचे आयुक्त माननीय श्री ओमप्रकाश दिवटे सो यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत श्रीमंत गंगामाई गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेज इचलकरंजी येथे मुलींच्या रचनेद्वारे मतदान करा हे शब्द तयार करण्यात आले. या रचनेचे फोटो व व्हिडिओ सर्व पालकांपर्यंत पोहोचवून अभिनव उपक्रमाद्वारे मतदान जनजागृती करण्यात आली. याप्रसंगी प्रशालेच्या मुख्याध्यापिका श्रीमती एस एस गोंदकर यांनी लोकशाहीमध्ये मतदानाचे महत्त्व विद्यार्थिनींसमोर विशद केले. विद्यार्थिनींनी जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचून मतदान करण्याचा संदेश मतदारांपर्यंत पोहोचवावा, असे आवाहन त्यांनी याप्रसंगी केले. त्याचबरोबर मी या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये जरूर मतदान करेन अशा प्रकारचे संकल्पपत्र पालकांकडून भरून घेण्यासाठी सर्व विद्यार्थिनींना वाटण्यात आले. इचलकरंजी महानगरपालिकेचे आयुक्त सो यांनी मतदारांना केलेल्या आवाहनाच्या प्रती विद्यार्थिनींना देऊन पालकांपर्यंत व मतदारांपर्यंत पोहोचवण्यास सांगितले गेले. हा उपक्रम यशस्वी होण्यासाठी प्रशालेच्या मुख्याध्यापिका श्रीमती एस एस गोंदकर, ज्युनियर कॉलेजचे उपप्राचार्य श्री आर एस पाटील, उपमुख्याध्यापिका सौ एस एस भस्मे, पर्यवेक्षक श्री V N Kamble, B L O पर्यवेक्षक व प्रशालेचे पर्यवेक्षक श्री एस व्ही पाटील यांनी उपक्रमाचे नियोजन केले. क्रीडा विभाग प्रमुख प्राध्यापक श्री शेखर शाह, कला शिक्षक श्री राजेंद्र कडाळे, श्री आनंद सुतार, क्रीडा शिक्षक डॉक्टर श्री राहुल कुलकर्णी, श्री एस एन पवार यांचे उपक्रमासाठी सहकार्य लाभले. समाजकार्य NEWSसाठी इचलकरंजीहून दत्तात्रय कदम.